सरकारने कांदा निर्यात खुली केल्यानंतरही नाशिकचे शेतकरी संताप व्यक्त करतात. कांदा होता तेव्हा सरकारनं कांदा उत्पादकांना वाऱ्यावर सोडलं. केवळ लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतल्याची भावना कांदा उत्पादकांनी व्यक्त केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी.
केंद्र सरकारने 40% निर्यात शुल्क भरून कांदाची निर्यात जी आहे ती सरसकट खुली केली. आपल्यासोबत काही शेतकरी, त्यांच्याशी जाणून घेऊया काय नेमके एकंदरीत त्यांच्या भावना आहे. काय सांगशाल काका की आज केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली, त्याचा काही फायदा होणार?
फायदा तर मुळीच होणार नाही आहे. कांदा फोडून खायलाच नाही तर फायदा तर होऊच शकत नाही. पाणी प्यायला नाही.
ज्या वेळेला शेतकऱ्यांकडे मागं 2 वर्षे 3 वर्षे उन्हाळा कांदा होता, रांगडा कांदा होता, लाल कांदा होता, त्यावेळेला त्यांनी ते निर्णय घेतले नाही. जोपर्यंत सत्ता हातात होती तोपर्यंत शेतकऱ्याच्या मुनकुटीवर पाय दिला आणि पाय देऊन शेतकरी मारले. आणि आता इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून लोकसभेचं आणि कांदा निर्यात शुल्क 40% शासनाने भरून आणि एवढं सण सरकार का करतं? कारण त्यांना आता फक्त मतं पाहिजे शेतकऱ्यांची आणि त्या मतासाठी हे राजकारण केलं.
ज्यावेळेस आम्ही वारंवार मागण्या करायचो, ते खांडाऱ्यांचा विचार करायचे, त्यावेळेस शेतकऱ्यांना दिसले नाही. शेतकरी कुठे गेलो आता? आज आम्हाला पिण्याला पाणी नाही, आज फोडून खायला कांदा नाही, आज निर्यात कशाचे ढेकळं पाठवायचे का आम्ही शेतीतले?
ज्यावेळेस कांदा होता त्यावेळेस निर्यात बंदी उठवली नाही, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले नाही. आता कांदा निर्यात लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतल्याची शेतकऱ्यांमध्ये भावना आहे. निलेश वाघ, झी मीडिया.